बातमी आहे Raj Thackeray यांच्या संदर्भात शिवसेनेने मनसे अध्यक्षांना सुनावलेला आहे. राज यांनी बोलण्यापूर्वी अभ्यास करावा, लाडकी बहीण योजनेला पुरेशी पैशांची तरतूद असल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात आलेलं आहे. राज लाडकी बहीण योजनेच्या विरोधात दिसून आले आणि त्यावेळी शिवसेनेने मनसे अध्यक्षांना सुनावलं. अमरावतीमध्ये मनसे अध्यक्ष राज यांनी अनौपचारिक गप्पामध्ये लाडकी बहीण योजनेवर टीका केली. काय म्हणाले राज, पाहुयात. समाजातील कोणताही घटक फुकट काही मागत नाही. सत्ताधाऱ्यांनी स्वार्थासाठी योजना राबवल्यास राज्यावरती परिणाम होईल. राज्य खड्ड्यात घातलं जात असेल तर ते चुकीचंच आहे. ऑक्टोबरमध्ये हप्ता दिल्यास पगाराचे पैसे द्यायला तिजोरीत पैसे राहणार नाहीत. महिलांना पैसे न देता रोजगार दिला पाहिजे. राज यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेनेनं त्यांना काय सुनावलंय पाहूयात.
ऑक्टोबरचे पैसे दिल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सरकारकडे पैसे नसतील असं वक्तव्य Raj Thackeray यांनी जे काही केलेलं आहे त्याच्यामध्ये काही अर्थ नाही, कारण पुढील 9 महिने पुरतील एवढे पैसे सरकारने अगोदरच तिजोरीमध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून लाडक्या बहिणींना जो काही 1,500चा हप्ता द्यायचा आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडणार नाही.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र अकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अमरावतीमध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक विधान केलेलं आहे आणि त्यामुळे आता शिवसेनेच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागतंय. सुरेंद्र.
जान्हवी, खरं तर मनसे प्रमुख Raj Thackeray यांचा 2 दिवसाचा अमरावतीचा दौरा या ठिकाणी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेला आहे. दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. काल त्यांनी विदर्भातील सर्व जिल्ह्यातील जे मुख्य पदाधिकारी यांच्याशी बैठक केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, उमेदवार जाहीर केले असं आज या ठिकाणी वाटलं होतं. मात्र आज Raj Thackeray यांनी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा केली. त्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर चांगले ताशेरे ओढले आहे. Raj Thackeray यांनी म्हटलं की समाजातील कुठलाही घटक हा सरकारला फुकट काहीच मागत नसतो. ज्या पद्धती आपण शेतकऱ्यात घेतो, शेतकरी हा कधीच सरकारला वीज फुकट मागत नाही. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील कुठल्याही महिलेने सरकारला फुकट पैसे मागितले नाही. आपल्या स्वार्थासाठी ह्या योजना सरकारने कुठेतरी आणल्या, मतं खेचून आणण्यासाठी हा प्रकार आहे. एकीकडे राज्य खड्ड्यात जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या योजना करून राज्याला आणखी खड्ड्यात टाकणं हे चुकीचं आहे. जर बघितलं तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या महिलांना दिल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी देखील सरकारकडे पैसा राहणार नाही अशी परिस्थिती सध्याची निर्माण होत आहे. आणि लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना फुकट पैसे देण्यापेक्षा त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी तीव्र प्रतिक्रिया जी आहे ते Raj Thackeray यांनी या ठिकाणी दिली आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.